नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. कांद्याच्या बाजारामध्ये तेजी. सोलापूर, नाशिक, पुणे, मुंबई, कोल्हापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट कांदा बाजारभाव. आजच्या कांदा बाजारामध्ये काय परिस्थिती आहे? गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं, 2 ते 3 दिवसापासून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. या पावसाचा फटका बाजार मार्केटवरती होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांचा कांदा नुकसान होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी कांद्याचे योग्य ते नियोजन करणं गरजेचं आहे. चाळी जर आपल्या खराब झाल्या तर मोठं नुकसान होऊ शकतो. सरकारसुद्धा आता जे काही पिकांचं नुकसान झालं आहे त्यांच्यासाठी अनुदानपर राशी देणार आहे. परंतु आता कांदा मार्केटमध्ये पुन्हा एकदा तेजी होणं अपेक्षित आहे. का पाऊस पडल्यानंतर मोठ्या प्रमाणात आता पाऊस नंतर कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आपल्याला. पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट 23,400 क्विंटल आवक आले. 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 21 रुपये पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. कळवणमध्ये 21,450 क्विंटल एवढी आवक आले. 500 ते 2250 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव कळवण शहरामध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 22.5 रुपये कळवण या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर संगमनेर मार्केट 6,050 क्विंटल आवक आली. 300 ते 2091 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये. सरासरी दर 3 रुपये ते 20.9 रुपये संगमनेर अहिल्यानगर मार्केट. त्यानंतर सोलापूर मार्केट 11,501 क्विंटल आवक आले. 600 ते 2250 रुपये सर्वात टॉप मार्केट रेट सोलापूरमध्ये 2250चा आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात सोलापूरमध्ये कायम चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूर मार्केट 2250 क्विंटल आवक आले. 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये. सरासरी दर 5 रुपये ते 21 रुपये कोल्हापूरमध्ये पाहायला मिळते. आज सर्वाधिक बाजारभाव अमरावतीमध्ये 2500 2600च्या घरात आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कोल्हापूर 1800 रुपये, अकोला 2000, चंद्रपूर 2200, दौंड केडगाव 2000, शिरूर 2100, जुन्नर आळेफाटा 2500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे काही ठिकाणचे लेटेस्ट अपडेट रेट. यानंतर इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघूया. कराड 1400, सोलापूर 2200, इंदापूर 2100, हिंगणा 2200, अमरावती 2500 ते 2600 रुपये, सांगली 2000, पुणे पिंपरी 1900 रुपये, पुणे मोशी 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर 1400 ते 2000, येवला 1700 ते 1800 रुपये, लासलगाव विंचूर 1800 रुपये, लासलगाव निफाड 1800, सिन्नर नायगाव 1600 रुपये, कळवण 2000 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. तसेच संगमनेर 2200 रुपये, 2000 रुपये, पिंपळगाव बसवंत 2000 ते 2100 रुपये, राहता 2200 रुपये, 10,000 क्विंटलची आवक राहता या ठिकाणी आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.